नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत टी टाईम स्नॅक्ससाठी छान अशा पुऱ्या. ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या मी स्वीट पोटॅटो अर्थातच रताळ्यापासून बनवलेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या तुम्ही गोड आणि तिखट दोन्ही पद्धतीने बनवू शकतात, पण मी आज ज्या पुऱ्या बनवल्या आहेत त्या गोड पद्धतीने बनवल्या आहेत, अर्थात गोड पुऱ्या बनवल्या आहेत. आणि ह्याच पुऱ्या तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात, खूप छान लागतात आणि हेल्दी पण आहेत. चला पटकन बघून घे यासाठी लागणारे साहित्य. इथं मी तीन ते चार रताळी घेतली, त्यांना छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर कुकरला शिट्टी करून घ्यायची. दोन शिट्ट्यांमध्ये ही रताळी छान शिजतात आणि मग त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि त्यात पुऱ्यांमध्ये गोडपणा वाढावा यासाठी गॅसवर पाणी गरम ठेवून त्यात गूळ टाकून तो मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे हे गोड पाणी तयार होतं. त्याच्यानंतर आता आपण इथं जी रताळी घेतलेली होती त्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तुम्ही सालसहितही किसू शकतात, त्याचा कलर छान येतो, पण मी इथं साल काढून घेतलेली आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर राहू दे. किसणीच्या साहाय्याने आपण ही जी रताळी आहे ती किसून घ्यायची आहे. इथं आपला रताळ्याचा किस किसून झालेला आहे. यात आता मी एक ते दोन टेबलस्पून सॉरी टीस्पून विलायची पावडर टाकते आहे. याच्याने चव छान येते आणि जो वास आहे पुऱ्यांचा तोही खूप सुंदर येतो. त्यानंतर यात आपण जायफळ असतं ते जायफळ किसून घेणार आहोत, त्यानेही खूप छान अशी टेस्ट येते आणि वासही तेवढाच सुंदर येतो. तर आता मी इथं पटकन जायफळ किसून घेत आहे आणि हे जायफळ किसून झाल्यानंतर आपण हे पुन्हा छान असं एकजीव करून घेणार आहोत. आता इथं माझं जायफळ जे आहे ते किसून झालेलं आहे. आपण हे छान रताळ्याच्या किसमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात जेवढं पीठ आप मावेल तेवढं पीठ आपण घ्यायचं आहे, अर्थात गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता यात जेवढं पीठ मावेल तेवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आता जवळपास इथं एक वाटी पीठ मी घेतलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आहे आपलं रताळ्याचं किस आणि विलायची पावडर याची टेस्ट सर्वीकडे पुऱ्यांना सारखी येणार आहे. त्यानंतर हे एकजीव करून झाल्यानंतर यात लागत लागत आपण गोड पाणी टाकायचं आहे गुळाचं आणि जे आहे कणिक मळून घ्यायची आहे. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण गुळाचं पाणी मिक्स करतो पिठामध्ये त्यावेळेस चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळावरची जी घाण असते ती त्यात पडणार नाही आणि पाणी व्यवस्थित लागेल. आता लागत लागत आपण पाणी टाकून जे आहे आपली कणिक छान मळून घ्यायची आहे. कणिक इथं आपण जशी पोळीला मळतो त्याप्रमाणेच मळायची, जास्त घट्ट किंवा पातळ नाही मळायची. तिला तुपाचा किंवा तिला तेलाचा हात लावून छान अशी मळून घेतली की दहा पंधरा मिनटं हिला झाकून ठेवायची आहे. मळून झाल्यानंतर आता दहा पंधरा मिनटं झाले आहेत, पुन्हा एकदा तिला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण तिला छान मळून घेतली. त्यानंतर एक गोळा पोळीचा आपण जेवढा घेतो तेवढा गोळा घेतला आहे, त्याला पीठ लावून घेतलं आहे, त्याला त्याची एक छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे कुकीज क कटर असतील तर किंवा छोटंसं काही झाकण वगैरे असेल त्याच्याने शेप्स कट करायचे आहेत आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. आता मी इथं कुकीज कटरचा वापर करून घेते आणि त्याच्याने छान असे शेप्स देऊन घ्यायचे आहेत पुरीला आणि कट करून घ्यायचे छोट्या छोट्या पुऱ्या. मुलांना टिफिनला द्यायला हा खूप उत्तम पर्याय आहे. त्यांना हे शेप्सवाल्या पुऱ्या बघून खूप आवडतं खायला आणि त्यातल्या त्यात टेस्टही खूप भन्नाट असते. आता इथं तेल आपलं मीडियम लो फ्लेमवर झालेलं आहे गरम. मीडियम फ्लेमवर ह्यात ज्या आहेत त्या आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान दोघीकडून तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता कशी छान टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे. तर याच प्रकारे आपण सेकंड बॅच पण तळून घेणार आहोत. इथं आपल्या छान अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत. फर्स्ट बॅच मी आता काढून घेते. त्यानंतर आपण इथं सेकंड बॅच तळून घ्यायची आहे. टी टाईम स्नॅक आणि किड्स टिफिन स्पेशलसाठी ह्या पुऱ्या अगदी उत्तम पर्याय आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तयार आहेत आपल्या रताळ्याच्या गोड पुऱ्या टी टाईम स्नॅक किंवा किड्स टिफिनसाठी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगावं. अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.